आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा star one news vartman. लोकांनीच ठरवलंय सरकार बदलायचंय, वैभवदादालाच आमदार करायचंय. माजी आमदार सदाशिव पाटील. लोकांनीच ठरवलंय सरकार बदलायचंय, वैभवदादालाच आमदार करायचंय. कोणता नेता कुठे गेला जाऊ द्या, हा खोक्यांचा आणि पॅकेजचा फंड आहे. मतदारसंघातील छोटे मोठे नेते विकले गेले आहेत. भाजप सरकारने आमदारांचा बाजार भरवला होता, त्याचे लोन आता मतदारसंघातील ग्रामीण भागातील छोट्या मोठ्या नेत्यापर्यंत आले आहे. खोक्यांचा वापर करून नेते खरेदी केले जात आहेत. मात्र सामान्य जनता महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार वैभवदादा पाटील यांच्या पाठीशी आहे, असे प्रतिपादन माजी आमदार सदाशिव भाऊ पाटील यांनी केले. खानापूर मतदारसंघातील महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार माननीय वैभवदादा पाटील यांच्या प्रचारार्थ भाळवणी येथील जाहीर सभेत ते बोलत होते. स्वागत प्रास्ताविक संतोष जाधव सर यांनी केले. यावेळी चंद्रहार पाटील, शिवसेनेचे संजय विभूते, शिवाजी शिंदे, संजय मोहिते, माजी तालुका पंचायत सदस्य, राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेश उपाध्यक्ष राजू शेठ जानकर, भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे सतीश लोखंडे, सानिका शिंदे आदींनी मनोगत व्यक्त केले. या सभेला नितीन राजे जाधव, सरपंच मनसिंग जाधव, माजी सरपंच रघुनाथ पवार, माजी सरपंच अरविंद गायकवाड, दशरथ गायकवाड, तांदळगावचे अजित पवार, बलवडीचे प्रशांत पवार, जयसिंग शिंदे, केशव पाटील, तुषार शिंदे, कादर मुजावर, शिवाजी शेठ सुर्वे, जयकर साळुंके, हिफजू मुल्ला आदी मान्यवर कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते. Star one news vartman.
माननीय चंद्रहार पाटील, दुसरे या गावचे सन्माननीय पंचायत समिती सदस्य माननीय संजयरावजी मोहिते, काँग्रेस पक्षाचे प्रमुख माननीय विठ्ठलजी साळुंके, दुसरे शिवसेनेचे माननीय शिवाजीराव शिंदे, त्यानिमित्ताने व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर, तर सर्वांची नावं घेण्यासाठी नितीनराव, आपण सर्व उपस्थित व्यासपीठ आणि व्यासपीठासमोरील सर्व आपण मतदार बंधू भगिनी आणि युवक मित्र, पत्रकार बंधू, सुरुवातीला या ठिकाणी मला सांगावं लागेल, वैभवदादाची उमेदवारी आपण डिक्लेअर कर किंवा जाहीर केली, त्याचं काय कारण असू शकतं हे आपल्याला माहीत असतं.
हो, तुम्ही आता आडवं पडू नका हो. इकडं जायचं मागं.
दहा पंधरा दहा बारा वर्षापूर्वी वैभवदादांना पहिल्यांदा आपण विटा नगर परिषदेमध्ये नगराध्यक्ष म्हणून काम करण्याची संधी दिली. वयाच्या सव्वीसाव्या वर्षी नगराध्यक्ष होण्याचं त्यांनी रेकॉर्ड केलं आणि दहा वर्षामध्ये ज्या विटा नगरपालिकेच्या प्रथा परंपरा, आतापर्यंतचे गौरवशाली कारभार, स्वच्छ आणि चांगलं प्रशासन या सगळ्या गोष्टीला बांधील राहून सर्वांच्या मनामध्ये थोरा मोठ्यांचा आशीर्वाद, तरुणांना बरोबर घेणं, माता भगिनींचा मान सन्मान ठेवणं, यातून एक चांगल्या प्रकारचं संघटन उभा करून विटा नगरपालिकेमध्ये दहा वर्ष अत्यंत चांगल्या प्रकारे उत्तम कारभार केला. त्यानंतर प्रतिभाताई नगराध्यक्ष झाल्या. त्या नगराध्यक्ष झाल्यानंतर आपल्या नगर परिषदेनं आणि विटे शहरानं स्वच्छ सर्वेक्षणामध्ये भाग घेतला. स्वच्छता दूत म्हणून आणि ब्रँड अँबॅसिडर म्हणून वैभवदादाचं नाव आपण केलं. त्या काळामध्ये वर्ष दोन वर्ष प्रचंड कष्ट केले. सर्व गावामध्ये एक वेगळ्या प्रकारचं वातावरण निर्माण करण्यामध्ये त्यांना यश मिळालं. माता भगिनींना आपण बरोबर घेतलं, ज्येष्ठांना आणि सगळ्या वेगवेगळ्या लोकांना बरोबर घेतलं. गावातली कुठलीच संघटना अशी आपण बाजूला ठेवली नाही की ज्या निमित्ताने ह्या स्वच्छता अभियानामध्ये त्यांचा सहभाग नाही. मग महिला मंडळ असतील, बचत गट असतील, लायन्स क्लब असतील, रोटरी क्लब असेल, गणेश मंडळ असतील, वेगवेगळ्या कामगार संघटना असतील, सगळ्यांना आपण बरोबर घेतलं आणि त्यामुळे एक मोठा माहोल तयार झाला. सगळे लोक कामाला लागले. बघता बघता या स्वच्छता अभियानाचं एक या ठिकाणी वादळ तयार झालं. मला या ठिकाणी सांगायला अभिमान वाटेल, हे सगळं करत असताना काही अशी वैशिष्ट्यपूर्ण काम आपण करू शकलो तर वैभवदादाच्या माध्यमातून झाली. आपल्या सांगली रोडला असणारा कचरा डेपो इतका आम्ही स्वच्छ करत होतो, वापरत होतो, तेव्हा इतके उपक्रम त्या ठिकाणी राबवला. एखादा डबा घेऊन जरी तिथे जेवायला गेलं तरी तुम्हाला वास येणार नाही. इतका स्वच्छ कचरा डेपो महाराष्ट्रात कुठं नाही, वैभवदादांनी उभा करून दाखवला. हे सगळं करत असताना लहानापासून थोड्यापर्यंत सर्वांना चांगल्या चांगल्या सवयी लावल्या. महिला माझ्या माता भगिनी असतील किंवा लहान मुलं असतील, लहान मुलं जरी एखादं जर चॉकलेट खाल्लं तर त्याचं रॅपर खिशामध्ये ठेवायचे आणि घरी गेल्यानंतर डस्टबिनमध्ये टाकायचे. इतक्या सवयी आपण चांगल्या लावून घेतल्या. विटा नगरपालिकेचा गौरवशाली इतिहास निर्माण करण्यामध्ये वैभवदादा यशस्वी झाले. आणि मग असा प्रसंग एक आला की विटा नगर परिषद एक लाख लोकसंख्येच्या आतल्या शहरांच्या कॉम्पिटिशनमध्ये, स्पर्धेमध्ये भारतामध्ये एक नंबर आला, जगामध्ये अभिमान. फार मोठी उपलब्धी आहे. तुम्हाला हे वाटतं तितकं सोपं नाही आहे. हे वैभवदादांनी करत असताना आपल्या कामाची या ठिकाणी कसोटी लावली, नेतृत्वाची कसोटी लावली. सर्वांना बरोबर घेणं, सर्वांचा विश्वास संपादन करणं, एखाद्या कामामध्ये सगळ्याला सहभागी करून घेणं, गाव जिथे पर आपण पाहिलेलं असतं हे सगळं आपण एकत्रितपणे करू शकलो. आणि देशामध्ये त्या ठिकाणी नंबर आणणं इतकं सोपं नव्हतं, त्याचा आम्ही सांगितलं. म्हणून वैभवदादाचे वैभव, म्हणून तुम्हाला दुसरं उदाहरण देईन. कोल्हापूरच्या शिवाजी विद्यापीठामध्ये वैभवदादांना सिनेटमध्ये काम करण्याची संधी प्राप्त झाली. सिनेटमध्ये गेल्यानंतर तिथं असणाऱ्या सगळ्या व्यवस्थेचा त्यांनी अभ्यास केला आणि त्यांच्या लक्षामध्ये आलं की शिवाजी विद्यापीठाचं उपकेंद्र सांगली जिल्ह्यामध्ये कुठेतरी करायचं आहे. मग सांगलीला करायचं, कवठेमहांकाळला करायचं आणि कुठे करायचं, त्याच्यामध्ये आपण पुढाकार घेऊया. त्यांनी पुढाकार घेतला. खानापूरला शासनाची जागा आहे, शंभर एकर जागा आहे. शासनाची जागेचा अभ्यास केला, ती जागा उपलब्ध करून देण्याच्या अधिसभेमध्ये ठराव केले, शासनाची कमिटी आणली, जागेचा सर्वे केला, जागेचे नकाशे तयार केले. कमिटीने सकारात्मक कळवलं ही जागा आपल्याला उपकेंद्रासाठी योग्य आहे, त्याचा प्रस्ताव तयार केला, शासनाला सादर केला, शासनाने तो मंजूर केला. आता उद्या आपल्याला आपलं सरकार आल्यानंतर शंभर कोटी मिळाले की कोल्हापूरच्या शिवाजी विद्यापीठाचं उपकेंद्र आपल्या खानापूरमध्ये येईल. अनेक इमारती होती, शे दोनशे कामगार कर्मचारी त्या ठिकाणी येतील, चांगल्या प्रकारचं वसतिगृह उभारले जाईल, चांगले ग्रंथालय उभारले जातील, एम फिल पीएच डीची सगळी उच्च शिक्षणाची सगळी दालनं त्या ठिकाणी खुली होती. आणि बघता बघता खानापूरचं या ठिकाणी महा विद्यापीठाचं केंद्र हे खानापूरचं विकासाचं दालन तयार होईल. ही संकल्पना कोणाच्या डोक्यात यावी नाही. कुणाला माहित होतं विद्यापीठाचं उपकेंद्र आणि ही संकल्पना कोणतरी राबवतं असं दूरदृष्टी असणारं नेतृत्व या निमित्तानं आपण परिसरामध्ये उभा करत असताना आम्हाला वाटलं अशा प्रकारचं नेतृत्व आपण मतदारसंघात देऊ शकतो का? अनेक संस्था आपण उभा केल्या, सगळ्या संस्था सक्षमपणे वैभवदादांनी चालवल्या, त्याचं शहरीकरण केलं, बळकटीकरण केलं, विस्तारीकरण केलं, तंत्रज्ञानाची आधुनिकतेची जोड दिली, सगळ्या सेवा लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी ते यशस्वी झाले. म्हणून त्यांचं नेतृत्व आपल्या समोर आणलं. शिक्षणाची कवाडं खुली केली म्हणून त्याचं नेतृत्व आपल्या समोर आणलं. आणि मग आमच्यासारख्या लोकांना वाटतं, आम्ही सर्वांनी विचार केला की विटान विट्याच्या परिसरामध्ये जर इतक्या चांगल्या पद्धतीचं नियोजनबद्ध विकास करण्यामध्ये हे नेतृत्व काळाच्या कसोटीला उतरत असेल तर उद्या या मतदारसंघाचं सुद्धा याच पद्धतीनं नाव नेतृत्व वाढवणे आणि विकासाचं रोल मॉडेल तयार तयार करण्यासाठी या माणसाला संधी दिली तर निश्चित आमच्या विश्वासाला आणि जनतेच्या विश्वासाला पात्र राहील. हे नेतृत्व तुमच्या समोर दिलेलं आहे.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.